नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी हवामान अभ्यासक नेता जाधव. आपण पाहणार आहोत 30 मार्च रोजीचा Maharashtra चा हवामान अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर उत्तर भारतामध्ये एक WD आहे. तर या WDमुळे उत्तर भारतातील मैदानी जे भाग असतील या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता जर सद्यस्थिती जर पाहिली तर जवळपास उन्हाळा सुरू झाला आहे, त्यामुळं उत्तर भारतामध्ये जे हिमालयाचे रिजन्स आहेत या पर्वतीय क्षेत्रामध्ये WDमुळे बर्फवृष्टी होत असते. मात्र त्या बर्फवृष्टीमध्ये आता कमी झालेला पाहायला मिळत आहे. उष्णतेचं जे टेम्परेचर आहे तेही संपूर्ण भारतामध्ये जास्त प्रमाणात आहे. त्यामुळे भारत देशामध्ये बहुतांश भागामध्ये हीटवेव्ह परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. येणाऱ्या 24 तासांमध्ये राज्याचा खास करून जर विचार केला तर तापमानामध्ये थोडीशी घट झाली आहे. मात्र वळीव पाऊस जो आहे त्या ठिकाणी व अवकाळी पाऊस आपण त्याला म्हणतो, ते विजेच्या कडकडासहित एक दोन ठिकाणी पडण्याची शक्यता आहे. आज रात्रीचा खास करून जर विचार जर केला तर आज रात्री ही कराड, याचबरोबर सातारा, याचबरोबर धुळे, नंदुरबार, जळगाव या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा व अहमदनगर, राहुरी, पाथर्डी या भागामध्ये होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर बंगालच्या अरबी समुद्रामधून बाष्पयुक्त वाऱ्यांचा प्रभाव सातत्याने राज्यामध्ये येत आहे. या वाऱ्याच्या प्रभावामुळे राज्यामध्ये येणाऱ्या 1 ते 2 दिवस या अशा वळीव पावसाची शक्यता आहे. पण येणाऱ्या 24 तासामध्ये राज्याचा खास करून विचार जर केला तर सांगली, सातारा, याचबरोबर सोलापूरचं उत्तरेकडील भाग असेल, माळशिरस, करमाळा, माढा, तसेच खटाव, माण, फलटण, तर याचबरोबर पारनेर, पाथर्डी, बीडमधील पाटोदा असं जामखेड, आष्टी हा जो भाग आहे या भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा मेघगर्जनेस पावसाची शक्यता आहे. व वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया तसेच गडचिरोली उत्तर भाग असेल, चंद्रपूरचा उत्तर भाग असेल या भागामध्येही एक दोन ठिकाणी आपल्याला विजेच्या कडकडासहित पावसाची शक्यता आहे व त्या ठिकाणी वार्म नाईट ही IMD declare केलेला आहे. याचबरोबर जळगाव, अकोला, अमरावती हा जो भाग आहे याही भागामध्ये दुपारी 4 नंतर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. ही जी वाऱ्याचा आहे, कारण की बाष्पयुक्त वाऱ्याचा प्रभाव राज्याकडे येत आहे, तर या बाष्पयुक्त वाऱ्यामुळे पावसाची शक्यता आहे. याचबरोबर IMDच्या पूर्वानुसार जर पाहिलं तर नागपूर, वर्धा, यवतमाळ या भागामध्ये वळीव पावसाची शक्यता जास्त आहे. त्याचबरोबर अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम या ठिकाणी वार्म नाईट असेल, रात्रीचे टेम्परेचर जास्त असेल आणि या ठिकाणीही पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर जळगाव आणि नाशिक तसेच धुळ्याचा दक्षिण भाग असेल या भागामध्येही IMDने त्या ठिकाणी thunderstorm लाईटनिंग होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या ठिकाणीही त्यांनी येलो अलर्ट जारी केलेला आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस पडेल व रात्र जी आहे ती जास्त वार्म नाईट होण्याची शक्यता आहे. रात्री तापमान हे ठिकाणी जास्त आहे. तसेच आपण आपल्या अंदाजानुसार जर पाहिलं तर सांगलीमधीलही याचबरोबर कोल्हापूरचा उत्तरेकडील भाग असेल म्हणजे हातकणंगले असेल का, तसेच याचबरोबर साताऱ्याचा खटाव मान या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पावसाची येणाऱ्या 24 तासांनी शक्यता आहे. जर आतापर्यंत या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.